नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्याकरता घेऊन आलेली आहे महाराष्ट्रातील 2024 विधानसभा निवडणुकीतील निकाल. मिळालेल्या माहितीवरून कळून येत आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीने इतिहास घडवलेला आहे, ज्यामध्ये जनतेने महायुतीला बहुमताने जिंकून दिले आहे. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पार्टीला 133, एकनाथ शिंदेच्या शिवसेना गटाला 57, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गटाला 41 मतांनी जिंकून दिले आहे. तर चला बघूया पुढील बातमी. भारतीय जनता पार्टीचे मोहन मते दक्षिण नागपूर विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून 15,658 मतांनी जिंकून आलेले आहे. दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस 39,710 मतांनी जिंकून आलेले आहे. पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टीचे विकास ठाकरे 5,824 मतांनी जिंकून आलेले आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रवीण दटके 11,632 मतांनी मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये जिंकून आलेले आहे. पूर्व नागपूर विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून भारतीय जनता पार्टीचे कृष्णा खोपडे 1,15,288 मतांनी जिंकून आले आहे. इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टीचे डॉक्टर नितीन राऊत उत्तर नागपूर विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून 28,467 मतांनी जिंकून आले आहे. कामठी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून भारतीय जनता पार्टीचे चंद्रशेखर बावनकुळे 40,946 मतांनी जिंकून आले आहे. डॉक्टर आशिष देशमुख भारतीय जनता पार्टीचे सावनेर विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून 26,401 मतांनी जिंकून आलेले आहे. भंडारा विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून शिवसेना गटाचे नरेंद्र भोंडेकर 33,367 मतांनी जिंकून आलेले आहे. भारतीय जनता पार्टीचे समीर मेघे हिंगणा विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून 78,931 मतांनी जिंकून आलेले आहे. रामटेक विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून शिवसेना गटाचे आशिष जयस्वाल 26,555 मतांनी जिंकून आलेले आहे. वर्धा विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून भारतीय जनता पार्टीचे पंकज भोयर 7,470 मतांनी जिंकून आलेले आहे. इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टीचे अनिल मांगुळकर यवतमाळ विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधून 11,381 मतांनी जिंकून आलेले आहे. अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.